चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची कॉल मॅसेज देखील येत होते का सर मला प्रश्न केला का सर दहावीचा निकाल कोणत्या दिवशी लागू शकतो, त्याच्यानंतर दहावीचा निकाल हा कुठं बघायचा, कसा बघायचा, या संदर्भात आम्हाला माहिती द्या. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे का दहावीचा निकाल कधी लागणार याची पूर्ण मी तुम्हाला तारीख सांगणार आहे. त्यानंतर निकाल कुठं बघायचा, कसा बघायचा याची सविस्तर माहिती तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो जर नवीन असेल तर आपल्या चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि एकदा व्हिडिओला लाईक करून द्या. चला बघूया आता बघा काय, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षा निकाल लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. कारण बारावीचा निकाल हा आता लागलेला आहे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे का दहावीचा निकाल कधी लागू शकतो. सर्वप्रथम लक्षात घ्या मित्रांनो का तुमचा निकाल हा तुम्ही mahsscboard.in या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर लक्षात घ्या का 16 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली आहे आणि या परीक्षेसाठी राज्यातील 23,492 माध्यमिक शाळांनी याची काय केली होती, या शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी केली होती. मग आता बघा मित्रांनो काय, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे काय का दहावी आणि बारावीचा निकालासंदर्भात आता दहावीचा परीक्षा निकाल लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. कारण बारावीचा निकाल हा 5 मे 2025 रोजी लागला. इथं 25 करून घ्या, इथं 24 नाही 25, ठीक आहे. म्हणजेच काय का त्यामुळे आता सर्वांचं लक्ष दहावीच्या निकालाकडे लागले. बारावीचा निकाल लवकर लागल्यामुळे पदवी प्रवेश परीक्षा लवकर सुरू झाल्या. म्हणजेच काय, ज्या ऍडमिशन प्रोसेस असेल बारावी नंतर जे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील त्याची ऍडमिशन प्रोसेस सुरू झाली. आता मित्रांनो दहावीचा निकाल लवकर लागल्यास अकरावीची प्रवेश प्रक्रिया देखील लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. कारण दहावीचा ऑनलाईन तुमचा निकाल लागला का लगेच तुमची काय असणार आहे का जी अकरावीची प्रवेश प्रक्रिया ती ऑनलाईन सुरू होणार आहे. मग आता बघा मित्रांनो, बोर्डाने काय सांगितलं का बोर्डाने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केली नाही, पण बघा काय का त्यांनी सांगितलंय का बारावीच्या निकालानंतर 10 दिवसात दहावीचा रिझल्ट जाहीर करू असे शासनाने सांगितले. बघा मित्रांनो काय सांगितले का 10 दिवसात तुमचा हा निकाल लागेल, कधी, बारावीचा रिझल्ट लागल्यानंतर. मग आता बघा दहावीचा निकाल कधी लागणार मित्रांनो, तर दहावीचा निकाल हा 14 किंवा 15 मे रोजी लागण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो काय 14 किंवा 15 मे ला नक्कीच रिझल्ट लागून जाईल मित्रांनो, कारण बोर्डाने सांगितले का बारावीच्या रिझल्ट नंतर निकालानंतर 10 दिवसानंतर हा तुमचा निकाल लावला जाऊ शकतो, बरोबर आहे. बघा पुढे बघा मित्रांनो काय सांगितले निकालाच्या, बघा आता बघा 12 मे रोजी सुट्टी आहे बघा मित्रांनो, बुद्ध पौर्णिमा आहे. त्यानंतर बघा 13 मे रोजी निकाल लागण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे 14 आणि 15 मे ला दहावीचा निकाल लागू शकतो. कधी लागू शकतो मित्रांनो, 14 किंवा 15 मे ला तुमचा निकाल हा 100% लागू शकतो. यापूर्वी बोर्डाने मिळालेल्या माहितीनुसार दहावीचा निकाल 15 मेच्या आत लागणार आहे. निकालाच्या दिवशी दुपारी 1 वाजल्यापासून परीक्षार्थी याचे गुण पाहू शकतील. त्यामुळे बोर्डाने तयार केलेली जी 13, 14 आणि 15 या 3 तारखा या 3 दिवसांपैकी एक दिवस तुमचा निकाल लागू शकतो. बघा मित्रांनो, कोणता? 13, 14, 15. पण लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात जास्त निकाल हा तुमचा 14 किंवा 15लाच लागू शकतो. आता निकाल कुठे जाऊन बघायचा, कसा बघायचा बघा, कोणकोणत्या वेबसाईटवरती बघायचा. तर पहिला बघा mahssc.board.in, maharesult.nic.in, msbssc.co.in, त्याच्यानंतर mhssc.ac.in, त्याच्यानंतर sscboardpune.in. या वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डिजी लॉकरवर देखील तुमचा निकाल तुम्ही बघू शकता. यावरती जाऊन तुमचा जो परीक्षा क्रमांक म्हणजे सीट क्रमांक आहे तो तुम्ही एंटर करायचा, तुमच्या आईचं नाव पूर्ण व्यवस्थित टाईप करायचं आणि त्याच्यानंतर तुमचा जो निकाल आहे तो तुम्ही बघू शकता. बरोबर आहे. यंदा दहावीची परीक्षा ही आपली लवकर झाली होती, 21 फेब्रुवारीला सुरू झाली. त्याचं कारण असं होतं का लवकर तुमचा निकाल लागावा आणि तुमची जे ऍडमिशन प्रोसेस आहे, प्रवेश प्रक्रिया आहे, 11वीच्या दहावी नंतर 11वी असेल, डिप्लोमा काय असेल नसेल ते तिकडं तुमचा लवकर प्रवेश मिळावा यासाठी मित्रांनो तुमचा परीक्षा लवकर घेतली होती. बरोबर आहे. आता बघा मित्रांनो, तुमची पटकन परीक्षा झाल्यानंतर पटकन निकाल लागून तुम्ही ऍडमिशन घेऊन मोकळे होणार, जेणेकरून तुम्हाला ऍडमिशन लवकर घेता येईल. आता मित्रांनो लक्षात घ्या, तुमचे जे ऍडमिशनला लागणारे कागदपत्रे ते तुमचे तयार ठेवा. ठीक आहे. आता लवकरच आपण आज प्रयत्न करणार आहे मित्रांनो की संध्याकाळी 5 किंवा 6 वाजता लाईव्ह येण्याचा. जर त्यावेळेला लाईव्ह आलो तर तुम्ही तुमचे प्रश्न मला एकदा विचारा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर दहावी बारा नंतर काय करायचं ते देखील तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एकदा लाईक करू द्या. अजून काय अपडेट आली बोर्डानं जर त्याची अधिकृत तारीख जर त्यांनी सांगितली का नोटीस आली का 14ला का 15ला लागेल, मग या चॅनलवरती आपल्या आवडत्या चॅनलवरती तुम्हाला मी नोटिफिकेशन देईल, एक व्हिडिओ बनवल आणि त्यामध्ये पूर्ण तुम्हाला ॲक्युरेट माहिती सांगेल. ठीक आहे. चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी घ्या आणि संध्याकाळी लाईव्ह या.